नमस्कार, आपण पाहत आहात करमाळा तालुक्यातील घडामोडींची माहिती देणारा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शुक्रवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. ऊसाच्या शेतातील महावितरणच्या विद्युत खांब व तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन पडलेल्या ठिणग्यांमुळे तालुक्यातील मांजरगाव येथील संतोष इंगळे यांचा ऊस व ठिबक सिंचन साहित्य जळाल्याचा प्रकार आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. शेतातून गेलेल्या वीज वाहिनीच्या तारा खांब हे व्यवस्थित नसल्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन शेतातील पिके जळण्याचा प्रकार सतत होत असल्याची तक्रार इंगळे यांनी यावेळी केली आहे. येथील मराठा फोर्ट्स दुर्ग भ्रमंती व दुर्ग जागर समूहाच्या वतीने दिवाळी सुट्टीत आयोजित केलेल्या किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उद्या शनिवारी सायंकाळी सव्वा सहा वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आयोजित केला आहे. विजेत्या स्पर्धकांना गौरवचिन्ह व सन्मानपत्र तर स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येकास सहभाग सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. स्पर्धेत शहर परिसरातील दीडशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. बक्षीस वितरणाप्रसंगी सर्व स्पर्धकांनी वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. यश कल्याणी सेवाभावी संस्था व मोरवड येथील महात्मा ज्योतिराव फुले विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना सामाजिक कार्यकर्ते गणेश करे पाटील यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, प्रबोधनात्मक पुस्तके तसेच रोख बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेत पाचवी ते सातवी लहान गटात करीना मुलानी, सारिका नाळे, गीतांजली कुदळे यांनी अनुक्रमे पहिले तीन क्रमांक पटकाविले. अफरीन कबीर, धनश्री नाळे यांनी उत्तेजनार्थ यश मिळविले. तर आठवी ते दहावी मोठ्या गटात अनुक्रमे आसमा कबीर, स्वप्नाली कुदळे, पूनम मोहोळकर यांनी पहिले तीन क्रमांक मिळविले. अंजली आदलिंगे, प्रज्ञा कांबळे यांना उत्तेजनार्थ यश मिळाले. यावेळी संस्थाध्यक्ष वसंत मोहोळकर, मुख्याध्यापक नवनाथ मोहोळकर, धनंजय नाळे, जी एन गायकवाड, काशीनाथ बंडगर, लहू कोटावळे, विनायक मारकड, अनिता राऊत, दादासाहेब पिसे, रुपाली पिसे आदी उपस्थित होते. बोगद्याने उजनीतील पाणी मराठवाड्याला नेण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने रविवारी शहरातील कोर्टाजवळील जुन्या विश्रामगृहात दुपारी एक वाजता सर्व पक्षीय प्रतिनिधींची बैठक आयोजित केली आहे, अशी माहिती प्राध्यापक शिवाजीराव बंडगर यांनी करमाळ्याची खबरला दिली आहे. मराठवाडा बोगद्याबाबत भूमिका निश्चित करून पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी सदर बैठक आयोजित केल्याचेही प्राध्यापक बंडगर यांनी यावेळी सांगितले. येथील संभाजी ब्रिगेडच्या विस्तारित कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. यावेळी मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अतुल वारे, उपाध्यक्ष सचिन शिंदे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, राष्ट्रीय शिक्षक परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष शहाजी रंदवे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष शंकर पोळ, तालुका अध्यक्ष अमित घोगरे, राजेंद्र पोळ आदी उपस्थित होते. यावेळी भरत चोपडे, योगेश खाटमोडे, गणेश निंबाळकर, मदन खाटमोडे, अक्षय पांढरे, हरी खाटमोडे, नानासाहेब कानगुडे आदींची निवड करून त्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत.
ऊसतोड कामगारांच्या वस्तीत जाऊन घरातील लहान मुलीचा वाढदिवस साजरा करताना तेथील कामगारांना खाऊ, जेवण व मुलांना स्वेटरचे वाटप करण्याचा सामाजिक बांधिलकी जोपासणारा उपक्रम शहरातील बलदोटा परिवाराने राबविला आहे. सदर घटनेत बलदोटा परिवाराकडून अंजनडोह येथे ऊसतोड कामगार वस्तीत कुमारी स्वरा हिचा दुसरा वाढदिवस साजरा केला गेला. स्वरा ही शिक्षण मंडळाचे माजी सभापती प्रकाश बलदोटा यांची नात व पूजा मेडिकलचे प्रीतम बलदोटा यांची मुलगी आहे. या वाढदिवसावेळी प्रकाश बलदोटा, डॉक्टर राहुल डुंगरवाल, प्रीतम बलदोटा, भारती बलदोटा, शीतल बलदोटा, भागचंद बलदोटा, डॉक्टर पूजा डुंगरवाल, दर्शन डुंगरवाल, जैनम डुंगरवाल आदी उपस्थित होते. बलदोटा परिवाराच्या या उपक्रमामुळे ऊसतोड कामगार भारावून गेल्याचे दिसून येत होते. गावातील सामाजिक स्वच्छतेसाठी उत्स्फूर्तपणे सेवा देणाऱ्या वयोवृद्धाचा गावातील तरुणाईने उभा पोशाख देऊन गौरव केल्याचा प्रकार पोत्रे येथे पाहावयास मिळाला. यामध्ये तुकाराम नंदर्गे यांचा सन्मान केला गेला आहे. नंदर्गे हे सार्वजनिक ठिकाणच्या स्वच्छतेवर नेहमीच भर देतात. त्यांच्या या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून हरिश्चंद्र झिंजाडे, पहलवान सुरेश नाना शिंदे, फोटोग्राफर राज झिंजाडे, माऊली पुराणे, विनोद शिंदे यांच्या पुढाकारातून हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी धोतर, सदरा, टोपी, पंचा देऊन नंदर्गे यांना सन्मानित करण्यात आले. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची.